नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजले पहाटेच्या पाच. आम्ही उठले संक्रांती स्पेशल <laughs> पोळी आणि पुरणपोळी करायला. तर हे पण होते दाऱ्यावरती, त्याच्यामुळे हे थांबले होते. येऊन मला उठवलं, म्हटले आज संक्रांती अजून झोपली आहे, पोळ्या वगैरे बनवायच्या नाहीत का? <laughs> त्याच्यामुळे मी पण उठून आले पटकन. आणि हे बघा, हातपाय तोंड वगैरे धुतलं आणि आले डाळ शिजवू घालायला. हे टाकते डाळ इथं, त्याच्यामध्ये तेल आणि हळद घालते ना, म्हणजे पटकन शिजते. त्याच्यामुळे मी हळद आणि तेल घातलं आणि कुकरला लावली डाळ. आणि शिट्टी दोन तीन शिट्ट्यामध्ये शिजते डाळ. अशी हलवून घ्यायची थोडीशी आणि लगेच टाकायची आणि त्याला टोपण लावते आणि म्हणजे पटकन शिजते ना ती डाळ दोन तीन शिट्ट्यामध्येच. हे दाखवते ते हा, यांच्याकडे आज कॅमेरा हे घेतला यांनी. हे बघा, लावली डाळ कुकरला. आणि आता इकडं एका साईडला टाकते भात, म्हणजे पटकन आवरल पटपट पटपट, एकीकडे एक एकीकडे एक केलं म्हणजे. हे बघा, हा आहे कोलम तांदूळ, मला खूप आवडतं याचा राईस, त्याच्यामुळं मग मी हाच आणायला लावते. तर त्यांनी मग बाजारामध्ये हाच आणला होता. तर टाकते आता. अर्धा किलो लागतो आम्हाला सर्वांना दिवस दिवसभर म्हटल्यानंतर, त्याच्यामुळं मग मी अर्धा किलो घेतला आणि अर्धा किलो नंतरच्याला ठेवला आहे. आता टाकते याच्यामध्ये. हा धुवायचा नसतो तांदूळ ते, आणि कसा ते गिजगा होतं आहे, पण हा सुट्टा सुट्टा भात असल्यामुळं नाही धुवला का नाही तेवढा चांगला असते. आणि इकडे तर आमच्या अजून घरातले झोपलेच होते, आत्याने आप्पा इकडे झोपतात किचनमध्ये. तीनच रूम आहेत ना त्याच्यामुळं. हे बघा, <laughs> आज निम्मी डाळ शिजली आणि निम्म भात शिजला, तोपर्यंत आमचा संपला गॅस. आणि इकडं पेटवली यांनी चूल, सगळा अंधार होता, लाईट पण गेली तेवढ्यात. म्हणजे नकटीच्या लग्नाला सतरा विघ्न म्हणतात ना, तसं झालं. <laughs> इकडं डाळ शिजत घातली या, यांना म्हणलं घाला जाळ तोपर्यंत शेकत शेकत दाऱ्यावरती होते, त्याच्यामुळे ह्यांना पण ते थंडी वाजत होती. मग नेमकी ते डाळ शिजवताना म्हणलं शेकतो मी पण, आणि मग झालं बघा इथं. ह्या बघा उगवला दिवस, तोपर्यंत सगळे उठले, पोरं उठले, सगळे सगळे उठली होती. मग बाकीचं मी आवरून घेतल्यानंतर गौरी उठल्यानंतर मग आम्ही तिने भांडे वगैरे घासले, मी त्यावर बाकीचं आवरलं होतं, पुरण हे केलं होतं. मग आम्ही दोघींनी नंतर पोळ्या लाटायला घेतल्या. सगळं झाडून लोटून झालं सगळं. पोरं लागले खेळायला सकाळच्या पारी, बघा किती छान वाटते. माझाच अवतार लय वेगळा होता, मी आता पहाटेपासूनच त्याच्यामध्ये झुरत होते, त्याच्यामुळं असाच अवतार होता माझा. यांनी तसंच घेतलं, मला म्हटले पण नाही मी व्हिडिओ काढतोय काय, त्याच्यामुळं मग तसंच आहे. आणि इकडं हे बघा पोळ्या किती छान होतात आणि एवढ्या भारी पोळ्या झाल्या ना, सगळ्या फुगत होत्या, एकदम भारी झाल्या, फुटल्या नाही काय नाही. आणि पोळ्या जेवढ्या भारी होत्या ना तेवढ्या जास्त लाटू वाटतात, त्याच्यामुळं पोळ्या लय भारी होत होत्या. ती भाजत होती आणि मी लाटत होते.
आणि यांना म्हणलं पोळी फुगताना व्हिडिओ घ्यायला पाहिजे आता आहे ना, त्यांनी आधी चालू केला. असू द्या बघा माझा अवतार बघितला का. <laughs> झालं आवरलं इथं बाबा. आता निघालो फलटणला देवाला वसायला. इकडं बायका आमच्यातल्या काहीच तयार नव्हत्या ना झाल्या, त्याच्यामुळं. हे बघा आमचं हे आबासाहेब मंदिर आहे. किती छान आखीव रेखीव काम आहे बघा या मंदिराचं. खूप म्हणजे खूप मस्त. मला खूप इच्छा होती, प्रबळ इच्छा होती आज देवाला येण्याची, ती पूर्ण झाली. त्याच्यामुळं लय भारी, लय प्रसन्न आणि लय खुश होते मी आहे म्हणजे. <laughs> खूप छान वाटलं. हे बघा ओसन वगैरे झालं थोडंसं आणि व्हिडिओ काढायला तिथं लय गर्दी होती, त्याच्यामुळे थोडंसं मग व्यवसून आले आतून आणि नंतर मग तुम्हाला म्हटलं दाखव. आणि ओसताना काही हे बाहेरच होतं त्याच्यामुळे काय दाखवता आलं नाही, म्हणून म्हटलं मग मीच दाखवते आपलं मंदिर. खूप गर्दी होती, खूप बायका आल्या होत्या. एकाच्या व्हिडिओ घ्यायचं चाललं होतं, कोणाचं कोणाचं कोणाचे झाले होत्या व्यवसायाचं.
आणि मी कुठे?
आणि मी आले इथं ओसन झालं माझं एकाच मंदिरात. हे फर्स्ट मंदिर आहे आमचं, पहिल्या मंदिरात आलो होतो. हे आबासाहेब मंदिर आहे. बघा किती छान वाटतंय. एकच दिवस असा असतो की इतक्या बायका एकत्र आणि नटून थटून लय भारी वाटतं बरं का. हा दिवस लय भारी असतोय, त्याच्यामुळे लय भारी वाटत होतं. आतमध्ये बघा देव निस्ता वाहनाने आणि हळदी कुंकाने सजून गेलाय बघा, किती छान आहे बघा. सगळी गर्दी झाली होती. हे आमच्या गुरु आहेत, मंदिरातच असतात त्या, सेवा करतात ना देवाची. हे बघा देव माझा किती छान दिसतोय. <laughs> देव केला आणि म्हटलं आता दुसऱ्या मंदिरात पण जायचे, निघावं. निघालो मग आम्ही. हे आले आमचं अवस्थानमधलं मंदिर आहे, चक्रपाणी जन्मस्थान म्हणून इथं ओळखलं जातं. या मंदिरामध्ये आलो आहे आता आम्ही. तोपर्यंत तन्मय आमची म्हटली मला चॉकलेट खायची, मग हे मागेच थांबले तिला चॉकलेट आणायला. मी आले तोपर्यंत पुढं म्हणलं जावं पटकन आपलं आवरावं ना. आणि परत उपवास पण होता, भूक पण लागल म्हणलं हळूहळूच करायचं म्हणलं तर पटपट आवरलं म्हणजे लवकर आपल्याला जेवायला पण भेटन, त्याच्यामुळं मग पटपट आवरायचं चाललं होतं. थांबले तर ती येस तोपर्यंत. हे बघा कसं छान वातावरण. इकडं पाणी असतं त्यामध्ये, पण आत्ता सध्या त्यात पाणी नाही आहे ते, नाहीतर असं वरून पाणी आणि हे पडतं, खूप छान वाटतं. आणि इकडं झाडं पण आता सगळे छोटे छोटे आहेत, त्यांनी ते खूप मोठं झालं होतं त्याच्यामुळे छाटून टाकले सगळे. आणि असं परिसर झाला आहे मग तिथं. हे बघा आले मी इकडं मंदिरामध्ये वरती. अंधार दिसतोय इकडून, उन्हाकडनं काढलं ना त्याच्यामुळं अंधार दिसतोय तिथं.
लय भारी वातावरण होतं, लय मस्त खुश एकदम. खूप बायका होत्या. ऊन होतं ना, त्याच्यामुळे ते असं दिसतंय थोडंसं. आतमध्ये थोडंसं छान दिसन जरासं. हे चक्रपाणी जन्मस्थान, हे बघा किती छान. थोडीशी गर्दी कमी झाली होती, आम्हाला थोडासा उशीर झाला तिथं जायला, त्याच्यामुळे थोडीशी गर्दी कमी झाली आहे जरा. ह्यांना म्हणलं जरा काढा ओवस्तानी माझा, मग त्यांनी घेतला थोडासा ओवस्तानी काढला. नाहीतर म्हणते नुसता व्हिडिओज काढत बसते, ओवसते कधी तुम्हाला दिसलंच नसेल ना. त्याच्यावर म्हटलं इथं ओवस्तानी काढा माझा व्हिडिओ, म्हणून मग घेतला त्यांनी. हे बघा झालं तिथून. आता हे आहे आमचं मलठणमधलं मंदिर. मी कधीच नाही दाखवलं हे मंदिर. यांना म्हणलं मी सगळं सामान घेते, तुम्ही व्हिडिओ काढा. मग त्यांनी घेतला व्हिडिओ काढा. हा आहे आमचं मंट मलठणमधील मंदिर आहे, मलठण दत्त मंदिर. हे नाही मी तुम्हाला कधीच दाखवलं, पहिल्यांदाच दाखवते. हे बघा बायका सगळं व्यवसून वगैरे विडा वगैरे घेऊन जेवायला बसल्या काय काय तर. आणि मला उशीर झाला ना, त्याच्यामुळं मग हे नाही झालं लवकर. आलो मग इथं, म्हटलं पटकन सामान ठेवून आपलं घ्यावं, ओसायला जावं आतमध्ये. हे बघा हे दत्त मंदिर मलठणमधील खूप छान वा एकदम सजावट असते. रात्रंदिवस इथं असाच देखावा असतो, खूप छान मस्त, खूप भारी वाटतं, प्रसन्न वाटतं देवाला आल्यानंतर इथं पण. हे बघा किती छान आहे, विशेष आहे ना इथं दत्तांचा. तर तिथं मग आम्ही येतोच दरवेळेस. नहा स्नान वगैरे असतं या मंदिर,
मम्मी, इथं लाइटिंग लावलेली.
स्नान वगैरे असतं इथं फलटणचा पहाटेचं असतं इथं न्हाण. येतात आमच्या आप्पा आत्या ना इथं. झाले, बाय बाय. आलो बघा घरी. कसं काय अवतार झाला दिवसभर फिरून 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 <laughs> कसं काय झालंय तोंड. हिने पण आवरलं, इथं घरीच ओवसलं होतं. ही नव्हती आली गौरी तिकडं, मुलगी लाडू माझी छोटी असल्यामुळे ती नव्हती आली. इथं बघा आम्ही खाऊ आणला होता, ते सगळ्यांचा खाऊ खायचा चालला होता. म्हटलं घरचं कसं वातावरण आहे, आल्यानंतर बघावं, दाखवलं. आणि म्हटलं आता आपला व्हिडिओ एंड करावा, दिवसभर अक्का तुम्हाला दाखवला. तर चला बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.